नमस्कार विद्यार्थी मित्र हो.
नमस्कार.
तर बघा, आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच मराठी सन 2024-25 या पेटीमधलं साहित्याचा अभ्यास दररोज करतोय. त्याच्यातलं आपण मला वाटतं गेले 2 दिवस झाला अभ्यास करतोय. त्याच्यामध्ये आपल्याला भाषा गाडीचे 4 पॅकेट्स आपण उघडले आणि त्याच्या 4 पॅकेट्समधल्या त्याच्या गाड्या पण लावलेल्या आहेत. म्हणजे आपण दररोज काय करतोय तर 2 पॅकेट उघडतोय. आज देखील आपण काय करायचं तर 2 पॅकेट उघडायची आहे. तर आता आपण याचं काय करूया, उघडून वापर करूया. तर पहिला आपण हे घेऊया आणि दुसरं आहे ते हे घेऊया, बरोबर आहे. तर आता काय करायचं बघा, या 2 साहित्य उघडायचे आणि त्याच्या जोड्या कशा पद्धतीने लावता येतील ह्याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे. तू घे आणि तुम्ही ते घ्यायचं आहे. बघा, प्रयत्न करा, काही ना काहीतरी त्याच्यात संबंध आहे.
अरे पहिल्यांदा हे
हा, पहिलं आहे ते बाणाचं लावायचं बघा, चिमणीचे.
नंतर कोणचं लावायचं हो?
नंतर विचार करायचा त्याच्यावर आपण. पटकन बघा, इकडे एक सुरुवात केली आहे. बघा, याच्यामध्ये आपल्याला काय तर छान पद्धतीने इकडे पण प्रयत्न करून झालेला आहे आणि इकडे सुद्धा प्रयत्न करून झालेला आहे. तर बघा, तर आपल्याकडे इकडे बघायचं आहे की आपण काय केलं, ही गाडी आहे, बरोबर आहे की नाही. हे काय म्हणूया, आपली एक छोटीशी गाडी आहे. ही गाडीचा ड्रायव्हर पण दिसतोय आणि आपल्याला इकडे सुद्धा एक छोटीशी रिक्षा दिसते. त्याच्यामध्ये काही संबंध आहेत बघा. आता इकडून काय केलं बघा, पहिला शब्द काय आहे वाचा, पहिला शब्द,
पकड, पापड, पितळ, पीक, पूरक,
दुसरा पुढं, त्याच्या पुढं, त्याच्या पुढं पुरण, नंतर
पूल, पेपर, पॅच, पैज, पोशाख, पॅकेट, पॉकेट, पौष.
पॉकेट आणि तर बघा याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर हे कशा तर एका क्रमानं लावलेलं आहे बघा. कोणता क्रम आहे रे याच्यात?
तर आपल्या अंकलिपीमध्ये जे वर्ण आहेत, आपले वर्णमाला आहे, त्या वर्णमालेना वर्णानुक्रमे म्हणजे अ आ ई जे आपले काही स्वर आहेत त्या स्वराप्रमाणे लावले आहेत. बघा हे अ आ इ ई उ ऊ ए ॲ ऐ ओ सॉरी ऐ नंतर अ आणि औ अशा पद्धतीने हे आपल्याला वर्णानुक्रमे लावले जाते. आपल्याला स्कॉलरशिपमध्ये सुद्धा खालील शब्द वर्णानुक्रमे लावा आणि वर्णानुक्रमे लावल्यानंतर आपल्याला ते पर्यायामध्ये शोधावे लावले जातात. त्यानंतर बघा इकडं आपण एक गाडी लावलेली आहे, त्याच्यामध्ये इकडे काय संबंध आहे बघूया. पहिला काय आहे?
चिमणी.
चिमणीचे. दुसरा कोणता आहे?
घरटे.
घरटे. पुढं काय आहे? कोळ्याचे.
से.
काय आहे?
जाळे.
नंतर
पोपटाची ढोली.
काय?
हत्तीचा अंबरखाना.
काय रे हे सांगा बर, कशा संदर्भ आहे?
पक्ष्यांचे घर.
प्राणी आणि प्राण्यांची घरं.
घरटे.
बघा चिमणीचे घरटे, कावळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना. म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा बघा स्कॉलरशिप किंवा नवोदय किंवा आपल्या ज्या परीक्षा होतात त्या परीक्षेमध्ये सुद्धा हे विचारलं जातं. त्याला काय म्हणतात? घरदर्शक शब्द.
शब्द.
आता तुम्ही काय करायचं तर हे शब्द व्यवस्थितपणे डॅश मारून लिहायचं आहे आणि इकडचे सुद्धा शब्द आपल्या वर्णानुक्रमे लिहायचे आहेत. समजलं सर्वांना?
हो.
ओके, लिहून घ्या.